आज एका विषयावर अ, बोलते मी. अ, आपल्याकडं अ, पुरुषांना मर्द अ, कोणत्या पुरुषांना बोललं जातंय, म्हणजे साधारणपणे समाजव्यवस्थांमध्ये इथे, आणि अ, बायल्या कुणाला म्हटलं जातंय, हे की नाही? आपल्याकडे नेहमी अ, जे पुरुष महिलांवर अत्याचार करतात, हाणमार करतात, महिलांना कंट्रोलमध्ये ठेवतात, नियंत्रणात ठेवतात आणि पुरुषी अ, अहंकाराने ते अ, हे असतात, प्रेरित असतात फार आणि मागच्या सगळ्या जुन्या गोष्टी ते फॉलो करत असतात. आणि महिला ही आपल्यासाठी बायको म्हणा ही उपभोग्य आहे. मग त्याची आईच्या बाबतीत म्हणा, बहिणीच्या बाबतीत म्हणा, अ, प्रत्येक स्त्रीच्या बाबतीत त्याची ठरलेली भूमिका असते. म्हणजे तो त्याच अँगलनं बघत असतो त्या स्त्रीला, ही उपभोग्य वस्तू आहे. जोपर्यंत तिचा उप उपयोग होतो तोपर्यंत ती आपल्यासाठी चांगली असते. आणि अ, साधारणपणे अशा स्त्रिया, अशा पुरुषांना मर्द म्हणून अ, म्हटलं जातं त्यांना. आणि ते ते अ, त्यांची मर्दानगी जी आहे ते अनेक वेळा हिंसेतून अ, प्रकट करत असतात, अ, दाखवत असतात. अशा पुरुषांना साधारणपणे अ, मर्द असं म्हणतात. मग पुरुषांना, मग कोणत्या पुरुषांना बायला म्हटलं जातंय? तर जे पुरुष अ, बायकी चाळे करतात, असं ते असं असं चालणं वगैरे असतं, असं बोलणं वगैरे असतं, असं आहे की नाही? आणि अ, ते त्या ह्याच्यामध्ये असतात. म्हणजे जसं ट्रान्सजेंडर ज्या व्यक्ती असतात, तृतीयपंथी व्यक्ती ज्या असतात, खरं तर त्या व्यक्तींना आता भारतीय संविधानाने जगण्याचा, एक सन्मानाने जगण्याचा अधिकार त्या व्यक्तींना सुद्धा दिलेला आहे. परंतु त्या कॅटेगरीमध्ये असणारी लोक जे पुरुष असतात, म्हणजे बायांसारखे बोलणारे, त्यांचा बायासारखा आवाज असतो किंवा महिलांसोबतच ते सारखं घुलमिळणारे लोक पुरुष असतात. किंवा आता जर बघितलं तर बायकांना, त्यांच्या घरातल्या स्त्रियांना ते मदत करतात. संसारात जी महिला पूर्वी, ज्या महिला पूर्वी स्त्रिया घरातली कामं करायच्या, फक्त घरकाम ज्या स्त्रियांचं काम असायचं, ती कामं सध्या पुरुषसुद्धा हात हात बटवतात, ज्याला म्हणतो ना आपण हात लावतात कामाला, स्त्रियांच्या त्या कामामध्ये हातभार लावतात. आणि ते त्या स्त्रियांना एक माणूस म्हणून त्यांचा स्वीकार करून त्यांच्यावर हाणमार करत नाही, त्यांचं म्हणणं ऐकतात, त्यांचं स्वातंत्र्य हे करतात आणि त्यांच्यावर कुठलं नियंत्रण ठेवत नाहीत. अशा पुरुषांना सुद्धा, अशा पुरुषांना घरातल्या नवऱ्यांना म्हणा खास करून हे म्हणलं जातंय, बायल्या म्हणलं जातं, त्यांना घरगडी म्हणलं जातं, त्यांना घर कोंबडा म्हणलं जातं, बायल्या आहे म्हणलं जातं, त्याला छक्का आहे म्हणलं जातं, बायकी चाळे करते म्हणलं जातं. हां, अशा पुरुषांना बरं असे अशा ते का ते हे हे जे आहे ना, तर हे दूषणं म्हणून त्यांना बोललं जातंय, दूषणं दिले जातात त्यांना, त्यांच्या माणूसपणाचा विचार न करता. असे पुरुष हे खरं तर खऱ्या अर्थानं हिंसा करणारे मर्द पुरुष की असे स्त्रियांचं माणूसपण जपणारे मर्द आहेत. हे तुम्ही जरा हे करायचं, कारण आमच्या तर तशा आमच्या संकल्पना ठरल्या तर आमचं क्लिअर झालेलं आहे. पण तरीसुद्धा दुष्ण म्हणून, शिव्या म्हणून ह्या गोष्टी वापरल्या जातात. बायलाच आहे, बायक्याचा आहे, बाईल चाळे करतो तो मर्दच नाही, असं वगैरे असं हे असं असं बोललं जातं इकडे आपल्याकडे समाज व्यवस्थांमध्ये. आणि इथे जात पितृसत्ता आहे, बरोबर का? आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या स- सगळ्या जाती धर्मामध्ये कमी अधिक अं, ज- काय म्हणतात, जात पितृसत्ता आहे. आणि अशा वेळेस अ, हे म्हटलं जातं. परंतु ब- खूप अ, आता ज- जो आपण जो बघतोय तर खूप काही बदल हो- घडलेला आपल्याला दिसतोय. खूप सारे पुरुष, अशा पुरुषांनी खरं तर कामात मदत केली पाहिजे. इव्हन आता हायकोर्टाचा निकाल सुद्धा आलेला आहे की पुरुषांनी घर काम केलं पाहिजे, घरातलं अर्धं काम केलं पाहिजे नवरा बायको जर असतील तर. हायकोर्टाचा सुद्धा निकाल आलाय. मग असे कामं करणाऱ्या पुरुषांना आपण अ, बायला म्हणू का? आपण बायला म्हणणार आहोत, आपण छक्के म्हणणार आहेत का अशा पुरुषांना? अशा पुरुषांना नामर्द म्हणणार आहेत का? जे पुरुष घरामध्ये अ, कधी मजबुरीनं, कधी स्वखुशीनं, कधी अडचण म्हणून असं जे कामं करू लागत आहेत घरातल्या मुलींना, महिलांना, बहिणीला, आईला, तर अशाच पुरुषांना आपण तसे अ, दूषणं देणार आहोत का? नाही ना. एक वेळेस आपण हे करू.